दरवर्षी आपण आपल्या आदिवासींच्या परंपरा, आपल्या संस्कृती हे पिढीनपिढी करत आले. आदिवासींचे देव हिरवा हिमाय नारायण आणि तसेच प्रकृतीची हे पूजा करून, आपले कुलदेवाची पूजा करून दुःख भागवून सण साजरा करतो. शेतामधल्या नवीन भात पिकल्यावर त्याचे भाकरी भाजून खाण्या अगोदर आपल्या प्रकृती ही पूजा केली जाते. प्रत्येक आपले आदिवासी परिवार कुलदेव धुवून सण साजरा करतात. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण देव धुण्याची परंपरा बघणार आहे.
तर मित्रांनो, सगळ्यांना जय जोहार, जय आदिवासी आणि सगळ्यांना हॅप्पी दिवाळी. दिवाळी उद्याच्या दिवशी आहे आणि आज आपण आपले कुल परिवारांचे देव धुवायचे आहेत. देव दिवाळीच्या अगोदर एक ते दोन दिवस आपले कुलदेव असतात, त्यांना धुवून घ्यायचं असतं. तर आज आपण बघा, आपले काकाच्या घरी इथंच आपले जवळच इथं आपले देव जे आहेत ते कुलदेव त्याचे पूर्ण धुवून घ्यायचं आहे, साफसफाई करायचं आहे. ते हे दरवर्षी करतात. तर तर चला आज आपण तिथं आतमध्ये आता सध्या जे काय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये बघत राहा. तर चला मित्रांनो, आतमध्ये तुम्हाला पूर्णपणे आज दाखवून देतो. दरवर्षी आपण ह्याच्यामध्ये पूर्णपणे साफसफाई करतो आणि पूर्ण हे आपले जे कुलदेव आहेत ते काढून साफसफाई करतो. पूर्ण नवीन ह्याच्यामध्ये जे काय असतं ते नवीन बदल करून घेतो. तर आता याची पूर्णपणे साफसफाई करायची आहे. बघा, जेवढं तुम्हाला दिसतं आता समोर पूर्ण याच्यामधून तांदूळ ते काढून घेतले आणि साफसफाई करून आणि पुढे काय करणार आहे ते दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, दरवर्षी आपण शेणाने ह्यांना स्वच्छपणे हे पूर्ण असे म्हणजे शेणाने त्याला सारवून घेतो. बघा इथं आता तेच काम चालू आहे. आखो करावं लागेल ना एकसो ते भवत सिंग. हा हा
काय मनोज ना कसं भुजा
मांदे. मित्रांनो, दरवर्षी आपण हे पूर्णपणे नवीन शेणाने दिवाळीचे एक किंवा दोन दिवस अगोदर हे पूर्ण करून घेतोय.
जो जो करत हो ने तो करिया कर आपण.
हा, तोच बरोबर.
मग भवत.
हा हा तू पाशी ती बरोबर दे नेऊन ठेव. तर बघा आपण पूर्ण सेनानी सारवून घेतलं दोन्ही पण. बघा हे याची जोडीचे आहे बघा, आणि मोठा जो आहे ते इथं आहे, याची जोडीचे ठेवलं तिकडे. चला आता सुकायला टाकू. पहिलं मातशी सुकवता. हा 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 सत्तर सुकवून वारूच लागले खतास जाईल धमाल पातळ.
टाइम आहे एक ते सेका होईना झापड झापड.
हम्म बरोबर. तर मित्रांनो सध्या आपण इथं आहोत आणि पूर्ण आपले जे vilhat परिवारांचे सगळे परिवार लांबून लांबून आलेले आहे. आज आपले इथे काकांच्या घरी देव धुवायचे आहेत, उद्या दिवाळी आहे तर आलेले आहेत आपले vilhat परिवार. तर आता सध्या इथं नारळ सोलत आहेत बघा पोरं. आणि आत आपलं जे सकाळी मी टोपी टोपली आणून ठेवलेले होते ना, त्याच्यामध्ये नवीन भाताचे हे पूर्ण असते टोपली तुम्हाला दाखवते. आणि आता जस्ट पूर्ण सारवून टोपली जी तिकडे उन्हामध्ये ठेवलेत. तर मित्रांनो सध्या आपण घरून लाईट घेऊन जातो, तिथे थोडी लाईट म्हणजे उजेड कमी आहे, तर थोडंसं उजेड वाढवू आणि तुमच्यासाठी काहीतरी व्हिडिओची क्वालिटी पण वाढवून देऊ. तर व्हिडिओमध्ये बघत राहा. आता इथे लाईट लावलेली आहे आणि खूपच चांगला असा तुमच्यासाठी मी इथं दाखवून देईन बघा. आपण सकाळी टोपली घेऊन आलो होतो आणि टोपलीमधून काय केलं ते मी सांगतो. हे बघा टोपलीमध्ये फूल होते आणि तांदूळ होते नवे भाताचे. तर बघा हे जे नवे भाताचे तांदूळ होते ते याच्यामध्ये पूर्ण आपले परिवाराने आणले होते जेवढे ते ह्याच्यामध्ये एवढे जास्त जमा झालेले आणि गेले वर्षी जे आणलेले होते ते इथं काढून घेतलेत बघा. म्हणजे फरक काय त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये की दरवर्षी आपण नवीन तांदूळ जे आपले देव आहेत त्याच्यामध्ये ठेवतो. म्हणजे आपण सध्या जे कुळदेव आहे एक्झॅक्टली येतो आणि बघतो, पण त्यांचं नाव काय आहे आणि त्याचं काय काम आहे ते माहिती नाही, ते एकदा विचारून घेतो आणि तुम्हाला पण समजेल या व्हिडिओच्या माध्यमातून. तर काकांना विचारून आणि दाखवून देतो तुम्हाला मी.
नियम काय आहे?
हा
बैल काय भुलीन काय पण काय पण कचे पण दुनियाમાં भुलीन हो कच जायना हो ना माणूस कोण पण तो ना आवर तुम्ही एकशे कर्जा ती बाई नवस देऊ ना करी ना तो कचे पण दुनियाમાં माणूस हो का बैल हो कीडी मकोडी हो पण तो ये असा घरचे हिरबा देवा गामचे घरचे हिरमा हिमाय का काय ना हिमाय म्हणजे नंदी देव हवा ना, नंदी देव,
हा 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 हम्म हम्म बरोबर नाही हम्म हा
नंदी.
नंदी देव,
नंदी.
हा हा नंदीदेव, नंदीदेव.
नंदी देव, देव नंदी देव म्हणजे आवर मानता ठेवी ना ते कचे पण दुनियाમાં कोण पण माणूस नाही तर बैल काय भूल न हो तर म्हणजे ये यसा.
हा, ते ये आपले नंदीदेव.
हम्म ये ये आता
आणि तो मधला आपल्या चारही देवाचे नाव ते हात ना, य नंदीदेव आणि तो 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 वाघोबा.
वाघोबा हम्म मग तो पारधी देव आपणा ते पारधी काय म्हणजे त्याचे एकशी गुढी काढून दे लबडा ते बांधी काय कस पण हो काय मग हम्म तो पारधी
हा हा पारधी देव आणि वाघोबा देव
वाघोबा देव पण जाऊ ना पडणं काय रे साचं नाव घेते हिमा.
आणि नंदीदेव ना हिमाय आणि हिरवं हिरवं यो काय यो मोरकुच्ची. हा, चांगल्याच प्रमाणे काकाने असं सांगितलं की त्यांचं काय आहे, कसं महत्व काय ते सांगितलं आणि थोडंसं मी दाखवून पण दिलं.
पाणी
आणि चला आपले जे टोपले मस्त सारवलेले होते सेनानी ते पण सुकून गेले आहेत बघा.
सांगू.
चला
हा, अरे मग आधी सांग, म्हणजे सांगेल.
ही खाली उलटो सुलटो
ते मग असं आहे.
तो पारधी पाशी घे पारधी
यो पारदे
हा हा चारा हा ना, चाराचे काय तो
आपले पारधी डोंगरा जाय जे सावध मारो काय मानाचे पारधी.
पारधी हो.
हा
हा आपले पारधी यो वाघोबा वाघ यो डोंगरा हिर
यो हिरोवा
हिरोबा.
हा
हिरोबा
हा
हिराबा हिमा हिरवा.
यो हा ढाल तलवार वालो लाव लष्कर घोडा पिरातो यो.
हा ढाल तलवार रातीच्या पोटा में हिंडने वाला अपने म्हणजे हिंडू फिरवणे.
हा, लाव लष्कर घोडा पिरवा.
हा हा थांब. हा नाही हो
हा ही आपला ती
ये
नंद
हिमाराणी
हिमाय राणी हिमाय
हिमाराणी
हिमाराणी
हिमाय नंदीवाल नंदी म्हणजे जाटे जाटे नंदी देव जाटे कतपन जाई तरी असो हिंड फिरतो तो वालता नाही आपले.
नंदीदेव. हम्म हम्म
अपना जगत पण गडे पण बोलणे होय ना.
हा तत्पन दूर भूलणं हो भूलणं चुकणं ताते गवसणी करे गवसू आपला ते घर करता तो गवसणी तर घर आहे आनंद.
तर आपलाचे आदिवासी परंपरा मा या करत ये नंदीदेवाचं काय तो.
हा हा आदिवासी हा हा नंदी देवा
यो नंदीदेव आपला जो फरणं चांगला
असं कसा काल तरी सुरी घे.
आहे ना.
हा
हा
ही हातामध्ये घांगली लागत आहे.
हा ही घांगली आपले घांगली
घांगली घांगली म्हणजे आपला ते खलास काम आवजो.
ती घांगली तुंबई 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 ईशा.
हा, घांगली वाली म्हणजे अपना जो वाले बंदा ना चांगला मिल गया.
तर बघा मित्रांनो, आपला जो आदिवासी परंपरामध्ये जे आपले देव आहेत ना, त्यांना नवीन भाताचं म्हणजे हे भरणी करणे, ते भात त्यांना भरणी करून नंतर आपण ते नवीन भाताचे खायला चालू करतात. तर हे काम जे असतं ते दिवाळीच्या अगोदर एक किंवा दोन दिवस करतात. तर आज आपण सध्या देव धुवत आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता सध्या इथं देव धुवत आहे आपले जे आहेत पूर्ण. तर बघा पाणी आहे, दूध आहे आणि तो तो काय आहे अं, सेंदूर, हा ते आपले
सिंदुरामध्ये मिठा तेल सिंदुरात घालून ना.
हा मिठा तेल आणि सिंदुरात पूर्णपणे हे लावून ना मग त्यांना याच्यामध्ये ठेवायचे आहे. म्हणजे जोपर्यंत आपला दुसरा सण दुसरा भात लावून अं, पूर्णपणे त्याला काढून काढून दुसऱ्या वर्षी परत एकदा हेच करायचं आहे. बघा मित्रांनो, तिथं पूर्ण जे देव धुतात बोलतात ना, ते देव धुणं हेच आहे आपले आदिवासींची संस्कृती जो हेच आहे.
ते येथे दे मांडे दोन तीन दोन तीन मांडे दे.
बघा तिथून आपले पाण्याने, दुधाने आणि मिठा तेलाने आणि सिंदुराने लावून मग हे आपले मोठेसे टोपलीमध्ये ठेवायचे आहेत.
ते तू बसव, ते तू बसव.
आणि हे जे तुम्हाला तांदूळ दिसतात हे आपले आता नवीन भाताचे तांदूळ आहेत.
ती ती हे ती ती होती ही अलग होती, त्याची त्या
त्याच्यामध्ये पूर्ण आपले देवाला भरणी करून अजून दुसरा भात लावेपर्यंत हे ठेवून द्यायचे. बघा आता जे पूर्ण जे देव मी सांगितले आणि दाखवले ते याच्यामध्ये पहिले तर याच्यामध्ये येतील, मग त्याच्यामध्ये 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 चार आहेत, एक दोन तीन आणि चार.
येत ये.
तो मटका छोटासा दिसतो त्याच्यामध्ये आणि दोन टोपले आणि एक मोठा टोपले आहे.
तले पिढ्या जो यो देव आहे.
यो नाही ना, यो जात ये जात जव्हार लगीन जाते ना, तर आपणाला तर थोडा ये देत नाही मग ते.
हा हा ना मग थोडा देती आपणा तुम्ही थे ये यहाँ जे
हा तर हा
आमच्या दोघांना दोघे वारी जातो देव आता घेऊन जावं सगळे. आम्ही
लगेच घेऊन जाय जाते. असाच रहे ना मुगे ना ते ते
पुढीचे ते लोक ताचो असा यो यो देव ते लोकांचं,
इंग्रज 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 लोकांचा.
हा इंग्रज लोकांचं असा तर आपणाचे ते येते आपणाचे ना आपणाचे बापूस आणि देवराचे पिढीचे तर ताहे येते एखाद पारसी हो काय बामण हो तर ताचं ये ताचे घर आपणाचे डवर लोक असे हो काम करणार हा वेडे बिगारी तर यो देव तांचे असे हो ताचे देव हो
हे आता जव्हार वाला गेली तर त्यांना आपणाला जायला लागेल जव्हार जात नाही. हा वेट बेगारी करायला. हा
ये थट नांदगावમાં पारसाचे खेळाचे असे ते
हा ते ताचे देव असे हो तर तो सालो टाकून पलो गयो ना आपने ताचे घर आपने ते तर पली नसा ते तर पली नसा
आता काय करसा लेकू तर चार जण सांगी त्याचा ते वाटा होते असा ते आता तो पारसी वाटा होते ते मग लेतो नाही पैसे मग एवढे पैसे काय होत
ते तर पलो गयो असा याद आहे तर आपणाच झारी मग.
एखाद वेळेला दादा एखाद कोण पैसे ताजीनी होतो सांग तो बरोबर दिखी पडली गोन भरून आता मग गोन तीन होते अजून.
हम्म हम्म.
ना आंबे आंबे पाणी खालीस ना.
वाजवत ना.
अलग पाणी दिली.
आपल्या आदिवासी संस्कृतीमध्ये आपण दिवाळीच्या अगोदर आपल्या देवाला सगळं देतोय, म्हणजे आपलं नवीन भाताचं जे काही खायचं असतं ते पहिले आपले देवाला देतो, मग त्याचे नंतर आपले सणाचे जे काही खायचे ते आपण खातो. तर आपल्या आदिवासीच्या संस्कृतीमध्ये काय सगळं होतं ते तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवलंय. तर बघा मित्रांनो, आता आपण नवीन भाताचे जे भाकरी केलेले होते ते आपले हे ह्याच्यामध्ये ठेवले, म्हणजे देवाला दिलंय. तर दिवाळीच्या अगोदर आपली देवाची पूजा असते, जे काही देणं घेणं ते देवाला देतोय, मग आपल्याला.
तर मित्रांनो आत्ता आपल्या देवाला नारेल देतात सगळेजण, आपले काका भाऊ आपले देवाला नारेल चढावत आहे, बघून घ्या.
ते पोडा तो नारळ घ्या, ते मासे नारळ घ्या.
आपला आता देव धुवून पूर्णपणे संपन्न झालेलं आहे बघा. आता ह्यांना थोडंसं पूजा करून जतन करून घेऊ.
नाही, एक जण ते नांगा नुच
हा?
एक जण तो झरीवाला होतो तो ताते वारा ताते नाव नारळ आहे ना.
कोण तो आहे ना ये काय आहे
तर बघा मित्रांनो, आपले घरचे जे काय दुःख असतात काय ते आपले जे आदिवासीचे देव आहेत, कुलदेव, त्यांच्या इथं येऊन आपले जे दुःख काय पूर्ण परिवाराचे इथं हे आपले मनामधून संपन्न करत आहेत सगळेजण देवाला नारेल चढावून.
तो नारळ बोर्ड वागर नारेल वागर नारेल
थंड आहे ना दोन आहे.
आहे तर थंड ताना दोन.
पण जे काय इथं करत होतो ना ते पूर्णपणे आपण त्याची जतन करून घेतली. आता तुम्हाला याच्यामध्ये मोठा टोपला होता ना, त्याच्यामध्ये देव होते आणि पूर्णपणे बांधून ना ठेवलेत आहेत. तर
आता इथं खमायले
टमाटे झुनवय माझं.
तर बघा मित्रांनो, ही टोपलीला असं बांधून घेतलंय आप बघा. आणि ह्याला टोपली म्हणतात पण टोपली नाही ना, म्हणजे ह्याला पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये देव ठेवलेत ना, तर हे आहेत सलग, सलग आहे आपले देव ठेवायला ह्याच्यामध्ये. आणि ह्याला तर आत्ता बांधून घेतलं, आता हे काकानी बांधी बांधते कसं आहे बघा. आजचं आपलं काम झालेलं आहे. दिवाळी उद्या आहे आणि दिवाळीच्या अगोदर हे काम करायचं असतं, कारण आपण दिवाळीला नवे भाताचे भाकरी बनवून खातात, तर तेच भाकरी आपले नवीन भाताचे बनवतात ना, ते खाण्याच्या अगोदर आपले जे देव असतात देवाला देतात, मग आपण दिवाळीला खाऊन घेतो. तर त्याच्याचसाठी हे पूर्ण जे तुम्हाला आता आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं ते होते. तर बघा आपलं सगळं झालेलं आहे काम. तर मित्रांनो आपलं देव धुवून झालेला आहे संपन्न आणि देव आपले जे जागे ठेवायचे असतात त्या डा- जागी जाऊन बसले. आता आपलं पूर्ण परिवार आलेला आहे, त्यांच्याशी थोडंसं भेट करून देतो तुम्हाला. मग ज्यांची त्यांची घरची दिवाळी, आपले देव पूर्ण कुळ परिवारांचे दिवाळी म्हणजे झालेली आहे. आता आपल्या घरची दिवाळी होईल. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली की आपले देव कसं धुतात आदिवासी परंपरामध्ये. आधी व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आले असेल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून तुम्हाला असं काहीतरी नवीन आपल्या आदिवासी संस्कृतीच्या नवीन काहीतरी तुम्हाला पाहायला आणि बघायला भेटेल. देव जो आहे तो धुवून झालेला आहे, सगळं कामं झालेलं आहेत. आणि आत्ता मेन काय की पण तर थोडं मोठं आहेत आणि जे आपल्यापासून मोठं आहे थोडंसं आजोबा, काका, मामा, आई, वडील त्यांना तर सगळं माहितीच आहे, पण आत्ताची पोरं त्यांना काही माहिती नाही. आणि आत्ता जस्ट छोटे छोटे बाळं जे आले आहेत त्यांना म्हणजे पाहता नाही आलं, कारण की आता लेट आलं. तर थोडंसं ते माझे हे व्हिडिओ बघून ना काहीतरी बघतील, त्यांना आपलं देव नाही बघता आलं ना, थोडंसं त्यांना आत्ता जतन करून ठेवलं आहे. तर बघा हे आपलं जे नवीन भात आपण इथं आणून दिला, पण गेल्या वर्षीचा जो भात आहे ना तर थोडं थोडं घेऊन जायचा, आपल्या देवाचा आशीर्वाद म्हणून घरी घेऊन जायचा आणि आपला घरी जो दिवा पेटवतो तिथं ठेवायचा असतो. त्याच्यामुळे जो आपला देवाचा आशीर्वाद असतो तो इथून घेऊन जायचा. बघा तेच सगळ्यांना वाटप करत आहे, बघा तुम्ही. तर मित्रांनो आपण सकाळी इथं टोपली ठेवलेली होती आणून आणि बघा आता आपण घेऊन जातोय आपल्या देवाचा आशीर्वाद म्हणून. बघा आपल्या घरचा दिवा लावण्यासाठी हे तांदूळ जे असतात ते महत्त्वाचे असतात. तर चला आपण सध्या हे घेऊन जाऊ आपल्या घरी आणि सगळ्यांना दिलंय. बघा जेवढे जेवढे आपले लांब लांबून परिवार आलेले होते ना त्यांना सगळ्यांना हा आशीर्वाद म्हणून सगळ्यांना दिला आहे. तर सगळेजण आता घरचा दिवा दिवाळी करण्यासाठी लावतील, तर आपण पण हा घेऊन जाऊ. चला तर मित्रांनो आपला सगळा परिवार घरामध्ये आत बसलाय. आता तुम्हाला दाखवते आणि भेट करून घेतो की आपला परिवार किती मोठा आहे आणि कुठून कुठून आलं, तुम्हाला सांगतो आणि दाखवतो. तर चला आपण घरामध्ये जातोय.
तर बघा पूर्ण परिवार जो इथं आहे ना, पूर्ण आपला देव धुवून संपवला आहे काम आणि बसलेत बघा, पोरं बसलेत, बाई लोक बसलेत, काका आपले मामा आजोबा बसून घेतलेत. आता लास्ट थोडंसं वेळ बसून घेऊ आणि थोडंसं बोलून घेऊ. तर लांब लांब ठिकाणे वरून आलेले आहेत, दरवर्षी येतात आणि इथं आपले देव धुण्याच्या याच्यामध्ये सहभागी होतात आणि इथून आशीर्वाद घेऊन जातात दिवाळी स्वतःच्या घरची करण्यासाठी. तर बघा भाकरी आहेत, थंडा आहेत, भी भाजी आहेत, नारियल म्हणजे एक ते प्रसादच आहे, सगळ्यांना भेटेल. बघा सध्या सगळ्यांचे हात धुवून घेतात, नंतर सगळ्यांना भाकरी खायची आहे. कच्ची आव सांग एकदा, गुजराती बोलस का डावरास? हा दहलीस सांग डावरास ना ना हम्म हम्म चालेल. तुम्ही कच्ची रायो तलासरी तलाहरी ये तलाहरी कलाग सीधो. हा हा सूत्रकार बरोबर, खानवेल साईड पाडजे साईड होत ना ते. बरोबर बरोबर. हम्म गंभीर त्या ठिकाणी. बघा इतकं लांबून लांबून आपले इकडे देव धुवण्यासाठी आलेले आहेत. दरवर्षी आपल्या इथं देव धुवतात आणि हे जे पूर्ण आपली परंपरा आहे ती किती वर्षापासून होत आलेली आहे आजपर्यंत, तर तेच आपण आजच्या हे कालामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आपली जी संस्कृती आहे, आदिवासींची परंपरा आहे ती टिकवण्यासाठी म्हणजे हे असंच करत राहा आणि जास्तीत जास्त त्याच्यातून शिकत घ्या नवीन नवीन पोरं आणि हे संस्कृती टिकवा नक्की तुम्ही. आणि बघा थोडंसं आपले आई बाहेर पण बसलेत. तर सगळ्यांना मित्रांनो हॅप्पी दिवाळी. आणि बघा आपला एवढा मोठा परिवार आहे vilhat आणि इथं सगळे लांब लांबून आपले देव धुवायला आले होते आणि देव धुवून झाले. आता लास्ट इथं बसून घेतलंय आणि भाकरी खाऊन घेऊन नंतर आपापले घरी जातील आणि सगळे आपापली दिवाळी करतील. तर बघा आपला खूप मोठा असा परिवार आहे vilhat परिवार. देव धुवायला आले होते लांब लांबून, काका मामा ताई वहिनी आई सगळेजण आले होते. बघा छोटे छोटे पोरं पण आले होते. तर बघा मित्रांनो आपला झालेला आहे आजचा पूर्ण हा देव धुवायचा कार्यक्रम परंपरा. आणि सध्या आपण आता जाणार. तर मित्रांनो आपला जो आजचा रीतिरिवाज होती देव धुवायची तुम्हाला जसं काय दाखवून दिलं आणि बघितलं, तर आपण सध्या जाऊ कारण की आपलं पण थोडंसं काम राहिलं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही इथपर्यंत बघितलं असेल. सगळ्यांना हॅप्पी दिवाळी आणि सगळ्यांचा दिवस सणाचा सुखाचा जावो. तर दिवाळी करा सगळेजण. Bye bye.
ना तशी चुकला.